नमस्कार मित्रांनो, Maharashtra हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस मे आणि सव्वीस मे या दोन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. या तारखांना महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, जे काही बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ बनले आहे, हे चक्रीवादळ कोणत्या दिशेने जाणार आहे आणि या चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रावर होऊ शकतो का, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान चौवेचाळीस पंचेचाळीस अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळत आहे. आज राज्यात काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा अलर्ट आहे. वादळी वारे काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळतील. काही ठिकाणी दुपारनंतर वादळी वारे सुटण्याची शक्यता आहे. ताशी तीस ते चाळीस या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पावसाचा अलर्ट पुणे विभागातील सातारा तसेच सांगली तसेच सोलापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या नाशिक विभागामध्ये पावसाचा जोर नाहीच्या बरोबर असेल. मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. दक्षिण भागामध्ये काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. हे जे चक्रीवादळ आहे मित्रांनो, हे चक्रीवादळ या वादळाने दिशा जी आहे ती काहीशी बदलली आहे. सुरुवातीला हे चक्रीवादळ पश्चिमेकडे येऊन किनारपट्टीजवळ ही तीव्रता कमी होऊन त्यानंतर बांगलादेशच्या दिशेने जाण्याची शक्यता होती, परंतु सध्याच्या स्थितीला याची दिशा बदलली आहे. हे चक्रीवादळ सरळ दिशेने बांगलादेशच्या दिशेने आपल्याला जाताना दिसत आहे, म्हणजे दक्षिणेकडे सॉरी उत्तरेकडे जाताना दिसत आहे. त्यामुळे याचा फार काही महाराष्ट्रावर प्रभाव होणार नाही, परंतु महाराष्ट्रालगतचा जो काही परिसर आहे शेजारच्या राज्याचा, त्यामध्ये आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या वादळाच्या प्रभावामुळे दक्षिण भारतामध्ये देखील इनडायरेक्टली प्रभाव पडणार आहे. दक्षिण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी आहे, बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. फक्त पुणे विभागामध्ये तुरळक ठिकाणी तसेच महाराष्ट्राच्या दक्षिण पट्ट्यामध्ये जसं की नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. इतरत्र बहुतांश भागामध्ये पंचवीस मेला पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. सव्वीस मेला हे जे वादळ आहे हे वादळ आणखीन दक्षिणेकडे जाणार आहे आणि याची तीव्रता वाढणार आहे. किनारपट्टीला धडकल्यानंतर या वादळाची तीव्रता कमी होईल. त्यामुळे मित्रांनो, सव्वीस तारखेला जे काही सर्व बाष्पयुक्त वारे आहे, जे काही वातावरण आहे ते सर्व या वादळाकडे खेचले जाणार असल्यामुळे इतर भागातील जे काही जे काही ढगाळ वातावरण निर्माण होत होतं याचा प्रभाव देखील कमी होईल. तापमानात बऱ्याच भागामध्ये वाढ होईल. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. कोकणामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होईल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात कोकणातून जे काही वारे आहे ते खेचले जाणार आहे. त्यामुळे किनारपट्टी लगतच्या भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण निर्माण होईल. कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागाचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला किंवा तुरळक ठिकाणी म्हणता येईल पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो इतरत्र राज्यामध्ये पावसाची शक्यता तशी बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर असणार आहे. परंतु दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक तसेच नगर, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, बीडच्या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो सव्वीस मेला राज्यात बहुतांश भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नाशिक विभाग आणि पुणे विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा अलर्ट असणार आहे. इतरत्र मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण असणार आहे. एकदम कमी ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. ही होती महत्त्वाची अपडेट पंचवीस आणि सव्वीस मेची. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.